लागल तुझ्या मनात बोललो सोनी काय केलं मी आता कल बोलली वाटत माझ्या ओळखी झालं करतो ग माझा दुश्मन कसा बॉडी बनवतो दिसलं का त्याने दुसरीत कुस्ती केली आपल्या बोल दुसती कुस्ती बघू ना त्याला आता सुरेश सावन बोल दुश्मन केली ना तिथं त्याला दाखवतो नंतर काय मागून वाल करतोय कोयतीने काना कना आज आजपासून मिसल जिगल ज्या आहे तू आपण बॉडी बनवून दाखवून त्याला त्याची टाल टालच फालवू ती मला आवाज लिहिला ना त्याने कोलगत नेलय त्यासाठी माझा आयटम गेलय ना आपण त्याच्या पेक्षा खाऊन बॉडी बनवून दाखवणार चल गोली गत आज ना मग दम गातूजे दम, दम, दम आज ना तुझे दम चमद दम, दम। जो गद्दाले केली पण आता तूच माझी जे नाही आणि तूच माझी जिल्ह्या बाकीच्या मी असं कोरतो चल पहिली कोणतं चेन चल सोने दुसमन गेलाय गद्दल गेलाय चल आता आपण डोबल माल मालू राखली गोली गर मायची नाक पालायचा कॅनला आणायचा तुझ्या मनात बोललो सोन्या काय केलं वाट तर माझे एाम होट्यालकर नामर आकर इसा में तीम घोुटि मृटायालकर वार उताल्देन घॉना बेम इसे खकरताना रशान मलत मतरोंAm Um सोन्या हे होत आपल्याला डबल माल माल नाही आला आपण दुसला या बघू बाबा शिलव शिल चलले ऐका आपल्या गावात कोण माणूस लय कलायला लयदा पटल लय दुखतय सोनिया ए सोनिया लय दुखतंय बाबा आपले इथं तुझ्याला कोण कारण कल तुझ्या सोने तमान तमानि न बाबा

सोन्या लय दुखतय बाबा खाऊन दमाने जाऊ दे नाहीतर तू आता मी लय आपलंय डबल, हो डबल बार बोलून लागायच सोन्या काय झालं डबल घसरून बारली बाप रे कशाला कर करायचं एवढी सोने बी कसायला सांग तुला इथं कसलं दुखतय माझं एवढं कोंडर पडलं तरी मस्त गेली जा

으아! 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 아 으아! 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 아아아아아

¡Ay, no! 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 ¡ नारळ फळ आता फळ ना देवाशी आता कस काय वाटत अण्णा तुम्ही मला नीट करायच होता का आजूक पलटी कलून पालटा करून उलटा करून सोयीचा करून मोलत होता एवढे सांग अरे श्रान बीन असं असलं मोलत ना दुखत माझा अजुक अरे तू रक्त दादा